नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये भरभक्कम बहुमत मिळत महायुतीचं सरकार स्थापन झालं खरं, पण पहिल्या 100 दिवसात या सरकारमधल्या कुरबुरी काही संपता संपत नाहीयेत. समन्वयाचा अभाव आहे की विसंवादाची सुरुवात आहे, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाच. या कुरबुरींच्या मागे कुरघोडीचं राजकारण आहे आणि विशेष म्हणजे घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीतली कुरघोडी ही भारतीय जनता पार्टीच्यासाठी डोकेदुखी ठरती आहे. आत्ताच्या घडामोडींमध्ये महायुतीच्या पालकमंत्र्यांची आलेली यादी ही याच पद्धतीनं का डोकेदुखी ठरली आणि ही यादी काही अंशी थांबवण्याची जबाबदारी का घ्यावी लागली यावर विशेष. महायुतीचं सरकार आलं आणि भव्य शपथविधीमध्ये फक्त 3 जणांनी शपथ घेतली. हे तिघ जण राज्यकारभाराचं शकट हातात असतानाच यांच्याकडून जे मंत्रिमंडळ स्थापन झालं त्या मंत्रिमंडळाला पहिल्या हिवाळी अधिवेशनामध्ये खातेवाटप सुद्धा झालं नाही. अशा स्थितीत हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर खातेवाटप झालं आणि त्यातही कुरबुरी झाल्याच. याचा पुढचा अंक आता पालकमंत्री पदाच्या निमित्तानं समोर येतोय. या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा सुरुवातीला शिंदे फडणवीस आणि नंतर शिंदे फडणवीस Ajit Pawar अशा प्रकारच्या समीकरणांमध्ये पालकमंत्री पदावरून कुरबुरी झाल्या होत्या. त्याची परंपरा आताही कायम राहिली आहे. पालकमंत्री पदाच्या विद्यमान यादीमुळे शिवसेनेच्या पलीकडे प्रत्येकच पक्षातले आमदार नाराज आहेत. भरत गोगावले हे नेता आहेत, मंत्री आहेत, पण त्यांना पालकमंत्री बनवलंच गेलेलं नाही. तीच कहाणी दादा भुसेंची आहे. माणिकराव कोकाटे यांच्याबद्दलची ही कहाणी वेगळी नाही.
यानंतर आपण पुढच्या पक्षाची चर्चा करू आणि यात तीन नेते आपल्या समोर येत आहेत. ते तिघही भारतीय जनता पार्टीचे आहेत. पंकजा मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद हवं होतं, त्यांना मिळालंय जालन्याचं पालकमंत्रीपद. मंगल प्रभात लोढा जे यापूर्वी मुंबई उपनगर जिल्ह्याचे संपूर्णपणे पालकमंत्री होते, त्यांना आता आशिष शेलार यांच्यासोबत सहमंत्री देण्यात आलेला आहे. पालकमंत्री पदाच्या यादीमध्ये मंगल प्रभात लोढांसारखा सिनियर मंत्री हा सहमंत्री बनवण्यात आलाय. तर दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन हे यांचं मूळ जळगाव जिल्ह्यातलं राजकारण असताना आता त्यांच्याकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी त्यांनी यापूर्वी निभावली आहे, पण वादानंतर गिरीश महाजनांची जबाबदारी स्थगित झाली आहे. तीच कहाणी अदिती तटकरे यांच्याबद्दल आहे. अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून सुनील तटकरे ओळखले जातात. त्यांच्या कन्या अदिती तटकरे मंत्री आहेत, त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं होतं, मात्र तेही स्थगित झालंय कारण भारत गोगावलेंना अदिती तटकरे पालकमंत्रीपदी नको आहे. हसन मुश्रीफ यांना प्रश्न पडलाय की हे सहपालकमंत्रीपद बाबा असतं तरी काय? हसन मुश्रीफ यांच्या सोबत देण्यात आलेल्या सहपालकमंत्रीपदाच्या जबाबदारीतलं नाव आहे माधुरी मिसाळ. हसन मुश्रीफ म्हणतात, एकदा मुंबईला गेल्यावर सहपालकमंत्री म्हणजे आहे तरी काय ते विचारूनच घेतो. या सगळ्यात ज्या व्यक्तीच्या पालकमंत्रीपदाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होती आणि ज्यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाही ते आहेत धनंजय मुंडे. अर्थात आपल्या क्षेत्रात आपलाच बॉस आल्यानं धनंजय मुंडेंच्याकडे बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. तूर्तास त्यांनी आहे ती यादी नाराज का असेना पण स्वीकारायचं ठरवलंय. या सगळ्यांमध्ये नाराज असलेला एक आणखी चेहरा आहे, तो आहे Eknath Shinde. Eknath Shinde नाराजीच्या निमित्तानं दरेगावात जाऊन बसले होते अशी चर्चा सगळीकडे होती. तशा प्रकारे विरोधकांनी त्यांना चिमटेही काढले, पण भरत गोगावलेंचं पालकमंत्रीपद अनिश्चित असताना ज्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं ते स्थगित झाल्यावर Eknath Shinde दरेगावातून हेलिकॉप्टरनी ठाण्यात आले आणि ठाण्यातून अशा वाहनांच्या ताफ्यानं सुखरूप बंगल्यावर पोहोचले आणि सगळ्यांच्याच समोर प्रश्न उपस्थित राहिला की पालकमंत्री पदाच्या वादानंतर शिंदे आता नाराज राहिलेले नाहीत.
पालकमंत्री पदाची ही यादी महायुतीतली रस्सीखेचही उघड करणारी ठरली आहे. स्वतःच्या भूमिकेच्या बाबत Eknath Shinde लवकरच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी चर्चा करणार आहेत. कारण एका मंत्र्याला यादी 2 जिल्हे आहेत, तर 2 जिल्ह्यांना काही ठिकाणी एक मंत्री दिला गेला आहे. Eknath Shinde यांनी स्वतःकडे ठाणे आणि मुंबई शहर हे महानगर मुंबई परिक्षेत्रातले अत्यंत महत्त्वाचे 2 जिल्हे घेतले आहेत. तीच कहाणी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबद्दल आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी विदर्भातले अमरावती आणि नागपूर हे अत्यंत महत्त्वाचे 2 जिल्हे स्वतःकडे राखण्यात यश मिळवलंय. दुसरीकडे एका जिल्ह्याला 2 मंत्री असण्याच्या बाबतची परिस्थिती समोर आहे. आशिष शेलार हे मुंबई उपनगरचे पालकमंत्री आहेत, तर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे सहपालकमंत्रीपद देण्यात आलंय. कोल्हापूरच्या बाबतीत प्रकाश आबिटकर हे पालकमंत्री आहेत, तर सहपालकमंत्री आहेत माधुरी मिसाळ. एकीकडे Eknath Shinde यांच्याकडे ठाणे आणि पूर्ण मुंबई शहर असताना गडचिरोली मात्र Devendra Fadnavis यांना आशिष शेलार यांच्याबरोबर वाटून घ्यावं लागलंय. गडचिरोली मध्ये आशिष शेलार हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत सहपालकमंत्री असतील, त्यामुळे गडचिरोलीत सुद्धा एका पद्धतीनं जिल्हा एक पण मंत्री 2 अशी कहाणी आहे. आशिष जयस्वाल हे गडचिरोलीमध्ये देवेंद्र फडणवीसांचे सहपालकमंत्री आहेत.
छोटासा प्रश्न आहे, रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत, पालकमंत्रीबाबत त्याला स्थगिती देण्यात आली आहे.
होईल, त्याच्यावर मार्ग निघेल. आता काही काळजी करू नका. बघा, तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपाप सुटतायत की नाही? काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल, तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच म्हणताय ना स्थगिती दिली, त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल.
पालकमंत्री घोषित केल्यानंतरही अनेक दिवसानंतर त्यामध्ये रायगड आणि नाशिक या दोन्ही पालकमंत्र्याला स्थगिती देणं, एकीकडे मुख्यमंत्री दावोसला गेले, म्हणजे या सरकारमध्ये वाद किती आहे, कोणत्या स्तरावर गेलेला आहे, हे आपल्याला त्याच्यातून स्पष्ट होते की दावोसमधून त्यांना नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्र्याला स्थगिती द्यावी लागली. म्हणजे हे सरकारच कुठल्या उंबरठ्यावर उभं आहे, वादविवादाच्या का मलाईदार व्यवस्थेच्या, हे याच्यामधून स्पष्ट होते.
दरम्यान एकनाथ शिंदेंनी उघड उघड भारत गोगावले यांची पाठराखण केली आहे आणि हीच पाठराखण अजित पवारांना काही पसंत पडलेली दिसत नाही. तूर्तास तरी Ajit Pawar थेट एकनाथ शिंदेंना अंगावर घ्यायच्या ऐवजी जबाबदारी सहज मुख्यमंत्र्यांच्या कोट्यात ढकलतायत.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय, म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
मला त्याबद्दल जे काही बोलायचं होतं ते मी भाषणामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर. आणि दुसरी गोष्ट, पालकमंत्र्यांच्या संदर्भातला सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्र्यांनी कुणाला पालकमंत्री द्यावं, कुणाचं पालकमंत्री स्टे करावं हा त्यांचा अधिकार आहे. आज ते डावोसला गेलेले आहेत. डावोसवरून आल्यानंतर ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. तोपर्यंत त्या ज्यांना जाहीर केलेलं होतं तेच तिथं झेंडावंदन करणार आहेत. तशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
रायगडच्या राजकारणामध्ये अदिती तटकरे यांच्या विरोधाची कारणं काय आहेत ते सांगतायत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर.
रायगडच्या राजकारणात तटकरे आणि गोगावले हा वाद नवीन नाही. गेल्या अनेक वर्षापासून तटकरे आणि गोगावले हा संघर्ष पाहायला मिळत आहे. भरत गोगावलेंना डावलल्याने संतप्त झालेल्या शिवसैनिकांची भावना लक्षात घेऊन राज्य सरकारकडून रायगडच्या पालकमंत्री पदाचा घेतलेला निर्णयाला स्थगिती देण्यात आली आणि त्यामुळे आता वरिष्ठ रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत काय निर्णय घेतात, कुणाची समजूत काढतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद समजावतायत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर.
अचानक काल नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. खरं तर मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर एक महिन्यानंतर पालकमंत्री पद हे वाटप हे झालेले होते, पण अचानक अवघ्या काही तासांमध्ये नाशिकसह रायगड या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. खरं तर नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये भाजपचे जे हेवीवेट नेते गिरीश महाजन यांच्याकडे हे पालकमंत्री पद हे देण्यात आलेलं होतं. कुंभमेळा मंत्री सुद्धा आहेत ते. भाजपचे नाशिक जिल्ह्यामध्ये 5 आमदार आहेत, राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांची ताकद आहे. त्यामुळे नेमकं आता नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला जातो, रायगडच्या निर्णयावरती हे नाशिकचा निर्णय जे अवलंबून असणार आहे का, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा आता नाशिकमध्ये चालू आहेत. पण मुख्यमंत्री आता जे ते दावोस दौऱ्यावरती आहेत, ते मुंबईमध्ये अर्थातच महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर या सगळ्या गोष्टीवरती निर्णय होईल अशा पद्धतीचं हे मत आहे. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद आता नेमकं कोणाकडे जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जनतेनं दिलेलं भरभक्कम बहुमत पाठीशी असताना सरकार राबवण्यापेक्षा कुरकुरींची चर्चा जर जास्त होत असेल तर ते सरकारच्या प्रतिमेसाठी निश्चितच चांगलं नाही. विशेषमध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.